तीन एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी, चाळीस वर्षांपूर्वीचा तो ऐतिहासिक क्षण, जेव्हा सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हे शब्द पहिल्यांदा अवकाशात घुमले.
किसी झिझक के कह सकता हूँ कि सारे जहां से अच्छा.
भारतानं पहिल्यांदाच अवकाशात प्रवेश केला. भारताचे पहिले अंतराळवीर विंग कमांडर राकेश शर्मा यांनी अंतराळात पाऊल ठेवत नवा इतिहास रचला. राकेश शर्मा यांच्यानंतर आता तब्बल चार दशकांनी भारत पुन्हा एकदा जागतिक अंतराळ मंचावर आपला ठसा उमटवण्यासाठी सज्ज झालाय. यावेळी या अभिमानास्पद प्रवासात भारताचं प्रतिनिधित्व करतायत भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन Shubhanshu Shukla. फ्लोरिडातील नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून ते अंतराळात झेप घेणार आहेत. Shubhanshu Shukla हे एक्सिओम मिशन फोर अंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणार आहेत. नासाकडून त्यांची निवड करण्यात आली आहे. एक चाचणी वैमानिक ते अंतराळवीर हा प्रवास जितका प्रेरणादायक आहे तितकाच तो भारताच्या अंतराळ क्षेत्राच्या प्रगतीचंही प्रतीक आहे. कसा होता त्यांचा हा प्रवास आणि त्यांची ही अवकाश मोहीम नेमकी आहे काय, याविषयी माहिती घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत संजय राठोड. भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन Shubhanshu Shukla हे लवकरच देशातील दुसरे अंतराळवीर बनणार आहेत. ते दहा जून रोजी चौदा दिवसांच्या अंतराळ मोहिमेसाठी यू एस स्पेस सेंटरमधून निघणार होते, परंतु आता खराब हवामानामुळे अकरा जून रोजी भारतीय वेळेनुसार सायंकाळी साडेपाच वाजता ते या मोहिमेसाठी झेप घेणार आहेत. Shubhanshu Shukla यांचा जन्म दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी उत्तर प्रदेशमधील लखनौमध्ये झाला. लखनौमधील सिटी मॉन्टेसरी स्कूलच्या अलीगंज शाखेतून त्यांनी बारावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले आहे. शुभांशु यांच्या बहिणीने सांगितले की लहानपणी एका एअर शोमध्ये सहभागी झालेल्या शुभांशु यांना विमानाचा वेग आणि आवाजाची भुरळ पडली. विमानांबद्दल कुतूहल निर्माण झालं आणि कदाचित तेव्हाच त्यांनी वैमानिक बनायचं ठरवलं असावं. Shubhanshu Shukla यांच्या कुटुंबियांच्या मते कारगिल युद्धादरम्यान भारतीय जवानांच्या शौर्य आणि बलिदानाच्या गाथा जाणून घेतल्यानंतर Shubhanshu Shukla यांनी भारतीय सैन्यात भरती होण्याचा निर्णय घेतला होता. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कारगिल युद्ध झालं तेव्हा शुभांशु हे चौदा वर्षांचे होते. तेव्हापासूनच त्यांना सैन्यात भरती होण्याचीही इच्छा होती. त्यांचे वडील शंभूदयाल शुक्ला यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की जेव्हा त्यांचा मुलगा सैन्यात भरती होण्याची तयारी करत होता तेव्हा त्यांना त्यांच्या मुलाच्या स्वप्नाविषयी काहीच कल्पना नव्हती. त्यांना शुभांशूनं I A S व्हावं असं वाटत होतं. मात्र शुभांशु यांनी घरी कुणालाही न सांगता एन डी एसाठी अर्ज केला होता. त्यांच्या मित्राकडून घरच्यांना त्यांची एन डी एमध्ये निवड झाल्याचं समजलं होतं. दोन हजार पाच मध्ये त्यांनी पुण्यातील राष्ट्रीय संरक्षण अकादमीतून पदवी घेतली आणि दोन हजार सहा मध्ये ते भारतीय हवाई दलात भरती झाले. Shubhanshu Shukla यांचा दोन हजार तासाहून अधिक विमान उड्डाणाचा अनुभव आहे.
त्यांनी S U thirty, M K I, MiG twenty one, MiG twenty nine, Jaguar, Dornier, A N thirty two अशा अनेक लढाऊ विमानांचे परीक्षण केले आहे. त्यांच्या या समृद्ध अनुभवामुळेच त्यांची इस्रो नासाच्या संयुक्त मोहिमेसाठी निवड झाली. दोन हजार अठरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अंतराळ मोहिमेची घोषणा केल्यानंतर इस्रोनं दोन हजार एकोणीसमध्ये शुभांशु यांची अंतराळवीर म्हणून निवड केली होती. दोन हजार एकवीसमध्ये त्यांनी रशियाच्या युरी गागारिन प्रशिक्षण केंद्रात अंतराळवीर म्हणून मूलभूत प्रशिक्षण घेतलं. नंतर भारतात परतल्यावर त्यांनी बंगळुरू येथील प्रशिक्षण केंद्रात अधिक सखोल तयारी केली. शुक्ला हे आता एक्सिओम स्पेसच्या मिशन फोर अंतर्गत अंतराळात जाणार आहेत. स्पेसएक्सच्या रॉकेटमधून हे यान प्रक्षेपित केलं जाणार आहे. हे यान आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचेल. शुभांशु यांच्यासोबत पोलंड, हंगेरी आणि अमेरिकेचे अंतराळवीरही असणार आहेत. ही मोहीम एकूण चौदा दिवसांची असून त्यामध्ये विविध प्रयोग, निरीक्षण आणि मानवतांत्रिक संशोधन होणार आहे. तसेच वनस्पतींच्या बियाण्यांवर आणि मानवी शरीरावर सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाचा काय परिणाम होतो याबाबत प्रयोग होणार आहेत. ही मोहीम मूळतः दहा जून रोजी होणार होती, पण खराब हवामानामुळे आता ती अकरा जून रोजी सायंकाळी साडेपाच वाजता प्रक्षेपित केली जाणार आहे. शुक्ला यांचं कुटुंब सुरुवातीला त्यांच्या या निर्णयानं अचंबित झालं होतं. शुभांशूचे वडील म्हणतात की त्यांनी आम्हाला कधीही त्याच्या मनात काय आहे हे सांगितलेले नाही. या मोहिमेसाठी निवड झाल्यानंतर चार दिवसांनी त्यानं आम्हाला सांगितलं. त्यांना त्यांच्या मुलाचा अभिमान आहे आणि आता त्यांना त्यांचा मुलगा नागरी सेवेत सामील न झाल्याबद्दल कोणताही पश्चाताप नाही. लढाऊ वैमानिक म्हणून आपल्या करिअरची सुरुवात करणाऱ्या Shubhanshu Shukla यांचा हा प्रवास अत्यंत प्रेरणादायी आहे. एक्स फोर मिशन अंतर्गत तयार केलेल्या प्रमोशनल व्हिडिओमध्ये ते म्हणाले की मी लहानपणापासूनच राकेश शर्मा यांच्या कथा ऐकत आलो. अंतराळात जाणं हे माझ्यासाठी स्वप्नाचं प्रत्यक्षात उतरणं आहे. हा फक्त एक वैयक्तिक क्षण नाही, तर भारतातील मुलामुलींना विज्ञान आणि अंतराळ संशोधनासाठी प्रेरणा देण्याचा एक प्रयत्न आहे. ग्रुप कॅप्टन Shubhanshu Shukla हे भारताच्या अंतराळ इतिहासातील एका नव्या पर्वाची सुरुवात करत आहेत. राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळात जाणारे ते दुसरे भारतीय अंतराळवीर असतील आणि पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणाऱ्या भारतीयाचा मान त्यांना मिळणार आहे. त्यांच्या या प्रेरणादायक प्रवासातून भारतातील तरुणांना नव्या स्वप्नांची दिशा मिळेल. हे केवळ एक व्यक्तिगत यश नसून हे देशाच्या अंतराळ संशोधन आणि संरक्षण क्षेत्राच्या प्रगतीचं प्रतीक आहे. ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.